अक्षता मिळाल्या नाहीत म्हणून दगड कोणी मारू नये. आणि जेवणाची व्यवस्था तुमच्या तुमच्या घरी केल्या, किती बी खवा जावा, जेवण भरपूर आहे बरं काय.
ए अरे असं आहे.
हा बर, आता मंगल उष्ट म्हणू काय?
ओ अष्टका
आ
मंगल अष्टका म्हणा,
अष्टका हो,
आ
मंगल अष्टका म्हणा की सावधान म्हण.
उष्ट कुठं काढलाय?
शुभ मंगल सावधान म्हणायचं. बरोबर
शाबुदान नव्ह, सावधान, शाबुदान म्हणायचंय.
बर.
हा
हांतरुण पाट कोण धरतय काय?
ओ हा अंतरपाट म्हणा.
अंतरपाठ,
हा हा आंतरपाठ धरताय?
पप्पा मायाजवळ उभा राहा, भ्या वाटत्या.
हा होय. हा कुठं?
हातरून पाठ धरू का म्हणा.
मला धरू नका. हा
परशाला पलीकडे घ्या की
ते भटजीच्या भटजीच्या आणि तुमच्या माझ्यामध्ये धरले वाटतं बहुतेक.
असं धरा.
नाराज झाले परशा इकडे.
हा म्हणतो बघा,
लय अंग फुगायला लागले परशाचं.
वर धरा, वर धरा, तोंड दिसून ये.
ओ स्वास्तिक कुठे?
हे बघा बा,
स्वास्तिक
स्वस्तिक दिसला नाही तुम्हाला?
नाही,
अहो इथं आहे बघा स्वस्तिक, हे बघा दिसला काय?
पायाचा अंगठा वय.
हो पायाचा अंगठा नव्हतो, स्वस्तिक आहे.
काय राव,
हा धरा. बाहे ऐक जरा जाण कलिके,
हाय हाय हाय
जासी पतीच्या घरा संसारी तुम्हीच जाऊ नका, रसवू.
हाय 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 हाय.